पोलीस अधीक्षक नुरूल हसन यांच्या संकल्पनेतून भंडारा जिल्ह्यात प्रकल्प दिशा योजनेअंतर्गत निवड परीक्षा पार पडली. भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरूल हसन यांच्या संकल्पनेतून भंडारा जिल्ह्यामध्ये प्रकल्प दिशा या उपक्रमाअंतर्गत स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता निवड परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, वनरक्षक या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रकल्प दिशा या उपक्रमातून वर्गाच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या वर्गासाठी भंडारा जिल्ह्यातून 50 विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. दिनांक 29 जून रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये या निवड परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा जिल्ह्यातील अड्याड पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 29 जून रोजी मुलांकरिता प्रकाश विद्यालय अड्याड येथे तसेच मुलींकरिता अड्याड विद्यालय अड्याड येथे सदर परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. यात एकूण 408 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यात पोलीस स्टेशन अड्याड येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नियंत्रणात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.